लोकप्रिय आमदार सौ देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार समाज मंदिराच्या उभारणीसाठी तब्बल एक कोटी अकरा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे या उल्लेखनीय कार्याबद्दल नाशिक जिल्हा कुंभार समाजाच्या वतीने आमदार फरांदे यांचा जाहीर सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमाला महाराष्ट्र कुंभार समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष व दैनिक लोकमंथनचे मुख्य संपादक अशोक सोनवणे अखिल महाराष्ट्र कुंभार समाज विकास संस्थेचे प्रदेशाध्यक्ष मोहनराव जगदाळे महासंघाचे प्रदेश सचिव सचिव सचिन विनायक राऊत अहमदनगर जिल्हाध्यक्ष नितीन घोडके तसेच मनोज घोडके राजेंद्र गायकवाड विष्णू गायकवाड विजय चव्हाण यांसह समस्त कुंभार समाजातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या उपस्थित होते यावेळी मार्गदर्शन करताना अशोक सोनवणे म्हणाले आमदार आणि ताई फरांदे यांच्या प्रयत्नामुळे आज समाज मंदिरांसाठी मिळालेला हा निधी ऐतिहासिक ठरेल समाजाने या संधीचा उपयोग करून शैक्षणिक सांस्कृतिक आणि सामाजिक उन्नतीसाठी पुढाकार घ्यावा त्यांनी एकजुटीनं सहकार्य करा करण्याचं आवाहनही समाज बांधवांनी केलंय कार्यक्रमात बोलताना इतर मान्यवरांनीही देवे आणि ताई फरांदे यांच्या समाजकारणातील सक्रिय भूमिकेचं कौतुक केलं समाजाच्या प्रगतीसाठी त्यांच्या योगदानामुळे भविष्यात आणखी अनेक विधायक उपक्रम राबवता येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला सत्कार सोहळ्यात आमदार फरांदे यांना पुष्पगुच्छ शाल श्रीफळ आणि मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं उपस्थितांच्या टाळ्यांच्या गजरात त्यांचा गौरव करण्यात आला या निधीमुळे संत शिरोमणी गौरबा काका समाज मंदिराची उभारणी वेगानं होणार असून संपूर्ण कुंभार समाजात आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण निर्माण झालं निर्भीड ज्योत न्यूज साठी मुख्य संपादक योगेश घोलप नाशिक लोकवर्गणीतून उभा करावा त्यासाठी दोन्ही गटांनी एकत्र घेऊन काम करा त्यासाठी मी माझ्याकडे बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीमधून मी याच्यातनं सगळा विषय करणार आहे कमी पडते ते मी पण मला एकत्रित करायचं आहे मला सगळ्यांना एकत्रित करायचं आहे त्यासाठी एकत्रित करायचं आहे की आम्ही छोटे आहोत पहिले आम्ही आमची ओळख हिंदू सांगायला पाहिजे आणि मग हिंदू कुंभार सांगायला पाहिजे आणि परत हिंदू कुंभार भागीले काहीतरी सांगायचं कसं त्यामुळे मी सगळ्यांना एकत्रित करणार आहे तुमच्या ना सगळ्यांचं हा एकत्रित येतोच एक मोठी बैठक लाव आणि त्याच्यातनं युवकांना निवडून त्या मंदिराचं भाऊ वाजून झाले सहा महिने झाले मी बोलू निलेशच्या पाठीशी मी पूर्ण पद्धतीनं आहे निलेश आणि बाकी सर्वांनी माझ्याकडे हा प्रस्ताव आणला त्याच्यावरती आम्ही काम केलं आणि समाजाला मंदिर एक उपलब्ध झालेलं आहे मी सगळ्या समाजाला विनंती करे की समाजाच्या विकासासाठी आपण गोरोबा काका विचार पुढे नेण्यासाठी आणि समाजाच्या विकासासाठी आपण सगळेजण एकत्रित ये येऊन काम करू कळसाचं देखील छान काम आधी लोकवर्गणी सर्व घटकांची एकत्रित करून गोळा करू

कुंभार समाज महासंघासाठी कुंभार समाजाच्या मंदिरासाठी गोरवा काकांच्या मंदिरासाठी एक कोटी अकरा लाख रुपये ताईंनी नि दिले काम जवळजवळ पूर्णतः आवश्यक आहे कलशाचं काम बाकी आहे तर त्यांचा त्यांची कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी आम्ही आजचा हा कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देवाई ताईंनी नि, आमच्या समाजाबद्दल जे काही अजून आम्हाला देता येईल त्याचंही आश्वासन आमच्या समाजाला दिलेलं आहे आणि हे सर्व मंदिराचं काम पूर्ण करण्यासाठी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी नाशिकचे आमचे नेते निलेश राऊत आणि त्यांचे सर्व पदाधिकारी गायकवाड चंद्रकांत गायकवाड भिकू भिकुनाना भिकूभाऊ गायकवाड या सर्वांनी जे प्रयत्न केले या समाजाचं सिंहस्ताच्या अगोदर हे मंदिर पूर्ण होईल आणि सिंहस्तामध्ये देशातून जगातून येणारे जे साधूसंत आहे त्यांचे पाय या गोरोबा काकांच्या मंदिराला लागतील आणि संत श्रोमणी गोरोबा काकांचा इतिहास जगासमोर जाईल एवढी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त केली आणि कृतज्ञता आम्ही देवाईनी व्यक्त केलेली आहे नमस्कार नाशिक लोकशाही न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत लोकप्रिय आमदार देवयानीदाई फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांच्या समाज मंदिरासाठी एक कोटी अकरा लाख रुपये निधी दिल्याबद्दल समस्त कुंभार समाजाच्या वतीने त्यांचा आज जाहीर सत्कार करण्यात आला तर या भव्य दिव्य कार्यक्रमाची रूपरेषा आपण महाराष्ट्र कुंभार समाजाचे महासंघाचे अध्यक्ष आणि दैनिक लोकमंथनचे संपादक अशोक सोनोणे यांच्याकडनं जाणून घेऊया